श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचा अभ्यास करत आहोत, गीतेचं अध्ययन करत आहोत. गीता श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला केलेला उपदेश आहे रणांगणामध्ये, त्याच्यावरती आपण चिंतन करत आहोत. या अगोदरच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, कायिक, वाचिक आणि मानसिक अशा प्रकारचे जे तप असतात ते तप कधीच आपण सोडू नये, ते तप केलेच पाहिजेत. याच्या अगोदर आपण पाहिलं की कायिक तप, कायिक तप कशाला म्हणायचं. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सकल तीर्थाची धुरे, सकल तीर्थाची धुरे जे एका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन केजे. म्हणजे याचा अर्थ असा की सर्व तीर्थामध्ये माता पिता हे तीर्थ सर्वात मोठं आहे आणि त्यांची सेवा करणे म्हणजे शारीरिक तप आहे, कायिक तप आहे, असं ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. याच्या अगोदर आपण काही उदाहरणं घेऊन पाहिले की कायिक तप, शारीरिक तप कशाला म्हणावे. आता वाचिक तप, वाचिक तप कशाला म्हणतात ते आपण पाहू. वाचिक म्हणजे वाणीनं केलेलं तप. आपण जे बोलतो त्याला वाणी म्हणतात. वाचिक तप काय आहे ते पाहू. त्यामध्ये श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये काय म्हणतात, त्याचा श्लोक असा आहे, अनुद्वेगकरम वाक्यम, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियहितम च यत स्वाध्याय अभ्यासनम च एव वाङ्मयम तप उच्यते. मग याचा सरळ मराठीत अर्थ असा आहे की भीती उत्पन्न न करणारे, सत्य, प्रिय व हितकारक असे बोलणे, तसेच वेदशास्त्राचा अभ्यास, यांना वाचिक तप असे म्हणतात. म्हणजे काय की आपलं जे बोलणं आहे मृदू असावं, कठोर नसावं, गोड असावं, दुसऱ्याच्या मनाला दुःख न देणारं असावं. अशा प्रकारचं जे हे आहे बोलणं, दुसऱ्याच्या मनामध्ये भीती उत्पन्न करू नये, दुसऱ्याला दुःख देऊ नये, दुसऱ्याच्या हिताचं असावं, दुसऱ्याच्या आवडीचं असावं, परंतु सत्य असावं. अशा प्रकारचं बोलणं जे आहे त्याला वाचिक तप म्हणतात. आता सत्य जे आहे, आपण म्हणतो सत्य कडू असतं, कडवट असतं असं म्हणतात. जरुरी नाही आहे प्रत्येक सत्य हे कडूपणानंच बोलायला पाहिजे. सत्य हे थोडं गोड भाषेत पण सांगता येतं. त्याचं असं आपण एक उदाहरण बघू. अकबर बिरबल याच्या गोष्टी आपण बऱ्याच ऐकतो. अकबराची एक गोष्ट अशी आहे, अकबराला वाटलं की आपलं आयुष्य किती आहे हे बघावं, म्हणून त्यांनी काय केलं, एका ज्योतिषाला बोलावलं आणि ज्योतिषाला आपली पत्रिका दाखवली की बघ म्हणे माझं आयुष्य किती आहे. ज्योतिषी फार हुशार होता. मग त्यांनी ती पत्रिका पाहिली आणि त्याला समजलं की महाराजाचं आयुष्य फार आहे, ते फार वर्ष जिवंत राहणार आहेत. परंतु ते काय म्हणाले, ज्योतिषी काय म्हणाले, हे महाराज म्हणे तुमचं आयुष्य इतकं आहे, इतकं आहे की तुम्ही तुमचे नातू पंतू यांचे मृत्यू पाहाल, त्यांचे श्राद्ध कराल, इतकं आयुष्य आहे तुमचं. तो काय म्हणाला तो ज्योतिषी की तुमचं आयुष्य इतकं आहे की तुमच्यासमोर तुमचे नातू पंतू मरतील आणि त्यांचं श्राद्ध तुम्हाला करावं लागेल. अकबराला फार हे वाटलं, दुःख वाटलं आणि राग पण आला. माझ्या नातवाला मारतोस, माझ्या पंतवाला मारतोस, टाका रे याला जेलमध्ये टाका. म्हणून त्यांनी काय केलं, अकबरांनी त्या ज्योतिषाला जेलमध्ये टाकलं. मग जेलमध्ये टाकल्यानंतर ही गोष्ट बिरबलाला कळाली. बिरबलाला माहीत होतं की हे ज्योतिषी फार विद्वान आहेत. त्याने बरोबर सांगितलं, परंतु थोडी भाषा वेगळी वापरली. मग त्यांनी एक काय केलं, आणखी एका ज्योतिषाला बोलावलं आणि त्या ज्योतिषाला, तो पण हुशार होता, आणि त्यांना सांगितलं की काय बोलायचं. असं करून त्यांनी दुसऱ्या ज्योतिषाला पाठवले. महाराज म्हणे, अहो पहिला ज्योतिषी आहे ना, याला काही जास्त कळत नाही, हा मी दुसरा ज्योतिषी आणलेला आहे, हा फार विद्वान आहे, हा तुमचं भविष्य बघेल. ते जाऊ द्या म्हणे, पहिला ज्योतिषी आहे ना त्याला जास्त कळत नव्हतं, तुम्ही मला विचारलाच नव्हता, मला विचारलं असतं तर मी या ज्योतिषाला घेऊन आला असतो. बघा म्हणे, हा ज्योतिषी फार विद्वान आहे, तो तुमचा पत्रिका पाहिल म्हणे. मग अकबराने आपली पत्रिका दाखवली. मग त्या ज्योतिषाला अगोदरच माहीत होतं की काय बोलायचं, आणि खरोखरच अकबराचं आयुष्य जास्त होतं. मग तो ज्योतिषी काय म्हणाला, अहो महाराज म्हणे, तुमचं आयुष्य इतकं आहे म्हणे की तुम्ही तुमचे नातू पंतू याचं तोंड पाहाल, त्यांचं लग्न कराल तुम्ही, हां, तुमचे नातसुना येतील, पंतुसुना येतील, एवढं तुमचं आयुष्य आहे. अकबर फार खुश झाला, अरे वा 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 म्हणे. मग त्याला इतकं बक्षीस दिलं, माग म्हणे, तुला काय पाहिजे तुला माग. त्या दुसऱ्या ज्योतिषाला म्हणाला अकबर. त्याला आपलं वाटलं की आपण एवढे आयुष्य आहोत की आपल्या नातवाचं पंतवाचं तोंड बघू, त्यांचं लग्न पण बघू. मग तो फार खुश झाला आणि त्या दुसऱ्या ज्योतिषाला म्हणाला, माग तुला काय पाहिजे ते. मग तो दुसरा ज्योतिषी म्हणाला, महाराज पहिला ज्योतिषी थोडा वेडा होता, त्याला पाप तुम्ही माफ करा आणि तुम्ही कैदखान्यात जे टाकले त्यांना सोडून द्या. ठीक आहे म्हणे. मग त्या पहिल्या ज्योतिषाला अकबराने सोडून दिलं आणि म्हणाला, ठीक आहे, हे तर ठीक आहे, तुला आणखीन काय पाहिजे सांग म्हणे. म्हणून त्यांनी काय बऱ्याच मोहरा त्या दुसऱ्या ज्योतिषाला दिले. आता हे बघा, पहिला भविष्य तेच आहे की अकबराचं आयुष्य फार आहे, परंतु एकाने वेगळ्या पद्धतीने सांगितलं, त्याला कैद झाली, आणि दुसऱ्याने एवढ्या चांगल्या प्रकारे सांगितलं की त्याला मोहरा मिळाल्या. म्हणजे वाचा जी असते आपली ती काय असायला पाहिजे, शुद्ध असायला पाहिजे आणि सत्य पण असायला पाहिजे, परंतु ती सत्य असं सांगायला पाहिजे की दुसऱ्याला पटावं, दुसऱ्याला आवडावं, अशा प्रकारची हे सत्यवचन, सत्यभाषा, याला वाचिक तप म्हणतात. वाचिक तपाचं काय आहे की हे केल्यानं वाचिक तप जे आहे, वाणी शुद्ध कधी होते, वाणी शुद्ध केव्हा होते, वाणी मंत्राचा उच्चार केल्यानंतर शुद्ध होते. मनुष्य ज्यावेळेस मंत्राचा उच्चार करतो त्यावेळेस शुद्ध होते. नंतर नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण केला आणि ते स्मरण थोडं मोठ्याने करायला पाहिजे, मनातल्या मनात नाही. वाचा ही नेहमी ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो ते मोठ्याने करायचं, मंत्राचा उच्चार करायचा, शुद्ध उच्चार करायचा, नंतर शास्त्राचा अभ्यास करायचा. आता हे ज्ञानेश्वरी आहे, त्या ज्ञानेश्वरीचं आपण वाचन करायचं आणि वाचन मोठ्याने करायचं थोडं.
दुसऱ्याला ऐकू जाईल अशा प्रकारे करायचं. मग त्याच्यानं काय होतं की आपली वाणी शुद्ध होते, पवित्र होते, सत्य होते. त्याला वाचिक तप म्हणतात. सत्य बोलावं. आणि दुसरं काय सांगितलेलं आहे श्रीकृष्ण महाराजांनी? स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे आता ह्याच्यामध्ये बरेच अर्थ असतात. स्वाध्यायाचे वेगवेगळे अर्थ आहेत. स्वाध्याय म्हणजे वेदाचा अभ्यास करावा, शास्त्राचा अभ्यास करावा, ग्रंथ वाचावेत. आता हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, तर ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचावा, पुराण वाचावं, उपनिषद वाचावं, गीता वाचावी, रामायण वाचावं, महाभारत याचा अभ्यास स्वाध्याय, याला स्वाध्याय म्हणतात. किंवा आणखीन एक गहन अर्थ आहे स्व अध्याय, म्हणजे स्वतःचा अभ्यास. मनुष्याने स्वतःचा स्वतःच अभ्यास करायचा. स्वतःचा अभ्यास हा फार गहन आहे, हे समजेल का नाही माहीत नाही, परंतु थोडक्यात सांगतो. स्व म्हणजे काय? मी कोण आहे याचा जो अभ्यास आहे त्याला स्वाध्याय असं पण म्हणतात. हा गहन विषय आहे, थोडा समजणं कठीण आहे, परंतु याला पण स्वाध्याय म्हणतात. म्हणजे स्वचा अभ्यास. मी कोण? मी शरीर आहे का? मी आत्मा आहे का? आत्मा म्हणजे कोण? परमात्मा कोण? याचा जो अभ्यास आहे याला शास्त्राने स्वाध्याय पण म्हणलेला आहे. तर स्वाध्यायाचे असे बरेच अर्थ आहेत. तर स्वाध्यायाचा अभ्यास करायचा, ग्रंथाचं वाचन करायचं, शास्त्र भगवंताच्या नामस्मरण करायचा, मंत्राचा उच्चार करायचा. असं केल्याने आपली वाणी पवित्र होते आणि सत्य पण होते. मनुष्य सत्य बोलतो, पवित्र बोलतो, दुसऱ्याला आवडेल अशा प्रकारे बोलतो. तर मनुष्याने वाणी पवित्र ठेवावी, खोटं बोलू नये, कुणाला दुखवू नये, मृदू भाषेत बोलावं, गोड भाषेत बोलावं, ते हितकारक असतं. आता याच्यामध्ये कसं असते बघा, दोन शब्द येतात, प्रेयस आणि श्रेयस. प्रेयस म्हणजे प्रिय वाटणार. मनुष्याला काही गोष्टी प्रिय वाटतात, त्याला प्रेयस म्हणतात. आणि बाकी काय असतं? श्रेयस म्हणजे श्रेयस्कर. आता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, प्रिय वाटणाऱ्या आणि श्रेय वाटणाऱ्या. जरुरी नाही आहे जे आपल्याला प्रिय वाटतं ते आपल्या श्रेयस म्हणजे हितकारक असेल असेच नाही. तर काही वाणी जे असते, शब्द असतात, ते मनुष्याला प्रिय वाटतात, परंतु तो सल्ला, ती वाणी की हितकारक असेल असंच नाही आहे. तर मनुष्य दोन सल्ले देऊ शकतो दुसऱ्यांना वाणीने, एक प्रिय वाटणारा सल्ला आणि एक हितकारक श्रेयस. तर आपण ठरवायचं की प्रिय बोलायचं की हितकारक बोलायचं. जरुरी नाही आहे प्रत्येक वेळेस प्रिय शब्द हे हितकारक असतील, तर श्रेयस हे फार महत्त्वाचं आहे. मनुष्याने दुसऱ्याला हितकारक सल्ला द्यावा. ऐकायला थोडं कानाला नीट वाटावं. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये एक फार चांगलं सांगतात, ऐकता रुची न विटे, असा एक शब्द येतो याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये, ऐकता रुची न विटे म्हणजे की बोलत असताना एखादा मनुष्य बोलत आहे तर त्या बोलण्याचा मग दुसऱ्याला वीट येऊ नये अशा प्रकारचं प्रिय भाषण असावं. मनुष्याला वाटावं की यांनी बोलतच राहावं, बोलतच राहावं, अशा प्रकारचं जे भाषा असतं की ऐकता रुची न विटे म्हणजे त्याचा वीट येऊ नये, त्या ऐकण्याचा वीट येऊ नये अशा प्रकारची भाषा असावी. त्याला आता आपण थोडक्यात पाहिलं की वाचिक तप काय आहे. आता पुढच्या सत्रामध्ये मानसिक तप, मानसिक तप काय पाहू. मानसिक तपावरती फार बोलता येतं, परंतु आपण थोडक्यात एका सत्रामध्येच उरकू आपण, कारण गीतेचा बराच मोठा भाग आपणाला अभ्यासायचा आहे. तर पुढच्या सत्रामध्ये आपण मानसिक तप काय असतं हे आपण पाहू. हे सत्र आता इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.